राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आणि राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र यात कुठलेही तथ्य नसून मी अजित पवार पक्षातच आहे आणि माझी मुलगी आणि पत्नी शरद पवार साहेबांना भेटली नाही, या चर्चा तथ्यहीन असल्याचं वळसे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
तुम्ही तर आता तुमच्या डोळ्याने बघताय की मी सकाळी 9 वाजेपासून आता रात्री 8 वाजेपर्यंत दौऱ्यामध्येच आहे आणि गावोगाव भेटीगाठीचं काम माझं चालू आहे.
पण आपले कन्या आणि पत्नीनी पवार साहेबांची भेट घेतली अशी सुद्धा चर्चा आहे त्यावर.
साहेब, पुढे जायचं का आपण चर्चा करू थांबणार आहे.
ही चर्चा अजिबात त्यात काही तथ्य नाही. ते कुठेही कोणाला भेटायला गेला नाही आणि पवार साहेबांना पण नाही भेटले.